Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा न्यू vlog लगेच सुरू करत आहे. तर शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करायला आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन असल्यावर सबस्क्राईब पण करत जा, कारण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहता पण सबस्क्राईब करायचं विसरून जाता, लाईक करायचं विसरून जाता. सो लाईक, शेअर, कमेंट पण करा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया पुढे vlog आपला.
तर चला काही आजच्या दिवसात मी जी काही महत्त्वाची गोष्ट केली तर ती मी तुमच्यासोबत शेअर करते. आधी सुरुवातीला ती म्हणजे आज सुगड किंवा जे आपले संक्रांतीचे खण असतात, काही ठिकाणी त्याला सुगड म्हणतात, काही ठिकाणी खण म्हणतात, तर ते आज मी घेतलेले आहेत. आणि संक्रांतीची ऑलमोस्ट खणाच्या खरेदीपासून सुरुवात होतेच.
तर बघा, ऑलमोस्ट आता संक्रांत जवळ आली आहे आणि संक्रांतीची तयारी सुरू झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. तर सगळ्यात पहिलं जे महत्त्वाचं काम असतं संक्रांतीच्या ह्याच्यासाठी तर ते म्हणजे की खण. तर आज मी घेतलेले आहेत हे खण आणि ॲक्च्युली खूप गडबड झाली, म्हणजे अचानक मी बाहेर गेले आणि मग मला दिसलं की खण आलेले आहेत खाली. कारण जसं की आम्ही आता दुसरीकडे शिफ्ट झालो आहे, आता पहिले जिथे होतो तिथे कसे सगळेच खण घ्यायचे, त्यामुळे म्हणजे आल्यानंतर सगळे एकमेकांना आवाज द्यायचे, मग सगळ्याजणी एकत्र यायच्या तिथे घेण्यासाठी. आणि आता इकडे आम्ही आलो तर इकडे कसं जास्त कोणी घेत नाही, तर त्यामुळे ना मला पण पटकन म्हणजे माहितीच नाही पडलं बाहेर आलेलं, पण मी गेले त्यामुळे म्हणजे नशीब मला समजलं की आलेत खण आणि मग मी घेतले, कारण म्हणजे ते संपतच आले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की नंतर परत घेऊन यायचं म्हटल्यावरती मग बारामतीवरूनच आणावे लागतात. आणण्याचा विषय असा नाही आहे, कारण बारामतीमध्ये पण भेटतात आणि तसंही मला जावंच लागणार आहे वाणाचं सामान, जे काही संक्रांतीचं इतर काही गोष्टी आहेत त्या आणण्यासाठी. बट तिकडून आणताना एक प्रॉब्लेम हा होतो की आपल्याला येताना ना एवढ्या लांबून आणताना ट्रॅव्हलिंगमध्ये रिक्षातून वगैरे म्हणजे ते हे होण्याची शक्यता असते, फुटू शकतात वगैरे, कारण इतरही सामान असतं, त्यामुळे ना घरीच घेतलेले बरे पडतात. तर फायनली माझे संक्रांतीचे खण घेऊन झालेले आहेत. तुम्ही घेतलेत का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता बाकी जी काही तयारी आहे, जसं की काय काय गोष्टी मी घेणार आहे किंवा काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा काही गोष्टी घेतलेल्या आहेत त्यासुद्धा अजून शेअर करायच्या राहिल्यात. तर जसं पुढे माझ्याकडे म्हणजे पुढे जसं काही कलेक्शन होईल तसं मी तुम्हाला शेअर करेल. तर तुमची काय काय तयारी झाली आहे ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि थोडीफार मी जी काही ना संक्रांतीनिमित्तची जी माहिती आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नाही का बोरन्हाण कधी करायचं, संक्रांतीचं हळदी कुंकू कधी करायचं आणि त्याचं काय महत्त्व आहे, थोडंफार थोडक्यातच शेअर करते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा, यावर्षी जी संक्रांत आहे 2025ची, तर 14 जानेवारीला आहे. आणि 14 जानेवारीला म्हटल्यानंतर आदल्या दिवशी म्हणजे 13 तारखेपासूनच सगळी जी काही आता खण वगैरे घेतल्यानंतर आपली सुरुवात होते. तर 13 तारखेला भोगी असते. भोगीची आपण जी काही मिक्स भाजी, कोणी खेंगट म्हणतं, तर ती, त्यानंतर तीळ लावून बाजरीची भाकरी, ह्या सगळ्या गोष्टी असतात आपल्या. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी ज्यांचा ओसा असतो तर ते ओस्यासाठी ज्याप्रमाणे त्यांचे विडे वगैरे असतात त्याप्रमाणे जातात आणि घेतात आणि म्हणजे विडे वगैरे घेतात आणि ते ओशासाठी जातात. सो ज्यांच्याकडे नाहीत करत, आता जसं माझ्याकडे नाहीत करत, तर आम्ही खण पूजतो घरी. ते संक्रांती पूजल्या जातात आणि त्याची पूजा करतो आणि त्यानंतर मग ते खण तसेच ठेवले जातात. आता आमच्याकडे म्हणजे ते वाण, जे खणाचं वाण आहे किंवा काय म्हणतो आपण ओसा, ते केलं जात नाही. सो बाकी सगळ्या गोष्टी केल्या जातात.
मम्मी पप्पाला सोडून कुठं खेळायला जायचं? नाही तर पडतो कुठं पण.
तर जी काही माझी पूजा असते संक्रांतीची, खणाची किंवा सुगड पूजन, ते तर तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये पाहायला भेटेलच. तर आता मला ह्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत त्या अशा की संक्रांती दिवशी आणि संक्रांत म्हणजे भोगीपासूनच संक्रांत किंक्रांत या दिवशी आपण थोडंसं आपलं जे काही घरातलं वातावरण आहे ते काय म्हणू शकतो मांगल्यदायी, प्रसन्न असं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. निगेटिव्ह बोलायचं नाही आहे, निगेटिव्ह वागायचं नाही आहे आणि बऱ्यापैकी आपल्या वागण्या बोलण्यावरती कंट्रोल असला पाहिजे. सो म्हणजे सगळं मांगल्यदायी असं आपण वागलं पाहिजे. प्रसन्न, मांगल्यदायी म्हणण्यापेक्षा प्रसन्न, शुद्ध आचरण ठेवायचं या दिवसांमध्ये, एवढं लक्षात घ्यायचं आपल्याला. जितकं होईल तितकं साधं सरळ राहायचं आहे, म्हणजे जास्त राग, द्वेष, चिडचिड ह्या गोष्टी कमी करायच्या आहेत. त्यानंतर आता तुम्हाला सांगते की संक्रांतीचं जे काही हळदी कुंकू केलं जातं तर ते तुम्ही संक्रांतीच्या दिवसापासून पुढे हा पूर्ण महिनाभर करू शकता.
पण जास्त करून ज्या महिला आहेत ना त्या संक्रांती दिवशी करतात. तर असं काही नाही की त्याच दिवशी केलं पाहिजे, तुम्ही संक्रांतीच्या नंतरही करू शकता. महिनाभर चालतं हळदी कुंकू. कारण आता आमच्याकडे म्हणजे खोपोली साईडला तर तुम्ही बघितलं तर महिनाभर म्हणजे रोज ते असं ठरवलेलंच असतं की आज हिचं आहे तर नंतर तिचं, म्हणजे प्रत्येकाला एकीमेकीला एकीमेकीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी जाता येतं. सो असं काही नाही की त्याच दिवशी केलं पाहिजे, पण तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही त्याच दिवशी संक्रांतीच्याच दिवशी जर केलं तरीही चालतं, कारण उत्तम आहे ते सुद्धा त्या दिवशी वाण दिलं तर. त्या दिवशी किंवा त्या दिवसापासून सुवासिनींनी एकमेकींना इतर सुवासिनींना वाण देणं हे शुभ मानलं जातं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे वाण दिलं जातं. सो हे हळदी कुंकवाचं वाण आपण म्हणतो. तर जितकं म्हणजे आपण ते देऊ तितकं चांगलं असतं.
बघ कसं करताय.
तर अलीकडे तर सगळ्याच महिला करतात, पण जर कुणी करत नसेल किंवा कुणाची जर पहिली संक्रांत असेल तर नक्की ह्या संक्रांतीपासून तुम्ही संक्रांतीचा हळदी कुंकू करायला सुरुवात करू शकता. आणि चांगली गोष्ट आहे, चांगल्या गोष्टी नवीन नवीन पद्धतीने किंवा नव्याने केल्या तर ते चांगलंच असतं. नव्याने सुरू करण्यासाठी काही त्याच्यामध्ये वावगं असं आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे नक्की हळदी कुंकू हे करा जर कोणी करत नसेल तर. आणि जे करतात त्यांच्यासाठी तर त्यांना माहिती आहे, छान छान वाण तुम्हीही आणा आणि मलासुद्धा सुचवा नक्की कमेंट बॉक्समध्ये काय वाण आणलं पाहिजे. त्यानंतर आता संक्रांतीचं हळदी कुंकू झाल्यानंतर दुसरी गोष्ट असते की बोरणान. बोरणान हे लहान मुलांचं केलं जातं. नवजात बालकांपासून म्हणजे 1 वर्षापासून ते आपण नवजात म्हणजे नवजात असं नाही, जे 5-6 महिन्यानंतर करतात, कारण अगदी लहान बाळाचं तर करता येत नाही. जे बसू शकतात त्यांचं केलं जातं. आता काही जण करतात सुद्धा लहान मुलांचं, पण शक्यतो कसं त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात, बोर वगैरे, तर ते लागण्याची शक्यता असते अगदी लहान बाळ असेल तर. तर 6 महिन्याच्या पुढे किंवा वर्षानंतर केलं तरी चालतं. शक्यतो आम्ही 1 वर्षानंतरच, पण जे काही काय कसं असतं, काही बाळ लहान बाळ असतात ते त्यांच्या म्हणजे पहिली संक्रांती लवकर येते. तर काही काळजी घेऊन जर तुम्ही केलं तर चांगलं आहे. कारण ते बोरणान ह्यासाठी केलं जातं की लहान मुलांना ऋतूप्रमाणे त्यांच्या म्हणजे वातावरणात होणाऱ्या बदलांशी त्यांना जुळवून घेता यावं त्याच्यामध्ये. त्यामुळे त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी असतात ह्या सीझनमधल्या, त्या सगळ्या भाज्या असतील भोगीच्या किंवा फळं असतील, ती सगळी त्याच्यामध्ये मिक्स केली जातात मुरमुऱ्यांमध्ये किंवा मेव्यामध्ये. आणि त्यांनी बोरन्हाण म्हणजे बोरांनी ते स्नान केलं जातं. बोर स्नान असं म्हणतात, न्हाण किंवा स्नान असं. तर बोरन्हाणसुद्धा लहान मुलांसाठी एक 5 वर्षापर्यंत करतात आणि ते मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, उत्तम दीर्घायुष्यासाठी चांगलं मानलं जातं. जर आपल्याकडे कोणाकडे करत नसतील तर नव्याने जर ह्याही गोष्टी केल्या तर हे काही असं
वेगळं असं मोठं काही नाही आहे की आपल्याकडे करत नाहीत मग हे कसं करायचं, असं काही नाही. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, कारण चांगल्या गोष्टी नव्याने करण्यास काही हरकत नाही आहे. आता आम्ही हे आधी करत नव्हतो, तेव्हा आरूचं वगैरे केलं नव्हतं 1-2 वर्ष. ती 3 वर्षाची झाली म्हणजे अनिशचं पहिलं बोरणान, त्यावेळेस मला ह्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्या, कारण त्यावेळेस माझं यूट्यूब चॅनल सुरू झालं होतं. सो तेव्हापासून दोघांचंही, मग आरूचंसुद्धा 5 वर्षापर्यंत केलं. तर अनिशचं ह्यावेळेस करणारच आहे. आता तुम्ही 2-3 वर्षात ह्या ब्लॉगमध्ये पाहिलेलंसुद्धा आहे, जे आधीचे व्ह्युअर्स आहेत त्यांनी. सो जे नवीन आहेत ते इथून पुढे पाहालच तुम्ही नेक्स्ट येतील ब्लॉग त्यावेळेस. तर हे बोरणान एक छान असं काय म्हणू शकतो संस्कार किंवा एक हे आहे संक्रांतीच्या ह्याच्यातलं पद्धत, तर जी आपण केली तर ते आपल्या लहान मुलांसाठी फायद्याची असते. सो जे करत नसतील त्यांनी नक्की केलं तरी चालेल. तर आता हे कधी करायचं, तर हा व्हिडिओ मी इतक्यात आधीच का करते, तर ह्याचं कारण असं की बरेचदा जे पहिल्यांदा करणार असतात त्यांना तर एक्झॅक्ट दिवस माहीत नसतो. तर असं काही नाही, ह्याचासुद्धा दिवस नाही, पण असं म्हटलं जातं की किंक्राती दिवशी जर बोरणान केलं तर अत्यंत जास्तीत जास्त लाभदायी असतं. सो जर तुम्हाला शक्य असेल तर किंक्राती दिवशीच करा, पण जर जमणार नसेल तर किंक्रातीपासून म्हणजे संक्रांतीच्या नंतर तुम्ही महिनाभरात कधीही करू शकता. असं काही नाही आहे की त्या दिवशी जर नाही केलं तर मग पुढे करता येणार नाही आहे, असं काही नाही. तुमचा जर काही प्रॉब्लेम असतील किंवा काही त्या दिवशी जर जमणार नसेल किंक्राती दिवशी तर तुम्ही किंक्रातीच्या नंतरही केलं तरी चालेल, पण शक्य असल्यास किंक्राती दिवशी बोरणान करण्याचा प्रयत्न करा. तर असं होतं हे सगळं संक्रांत, किंक्रांत, भोंगी याविषयीची थोडीफार जी काही मला माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता ह्याच्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात, ज्या काही गोष्टी मी खरेदी करेल ते पुढच्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. सो त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि कंटिन्युअसली व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण आठवणीने प्रेस करावं लागेल, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सर्व व्हिडिओ वेळेत पाहू शकाल. सो आजचा जर व्हिडिओला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त इतरांपर्यंत शेअर करा, म्हणजे वेळ असता त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि ते ह्या गोष्टी करू शकतील. सो भेटू लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बाय.